नमस्कार प्रेक्षकांनो, आज आपण एका अत्यंत रंजक आणि ऐतिहासिक विषयावर चर्चा करणार आहोत. नाना फडणवीस आणि महादजी शिंदे यांनी वीस वर्ष मराठा साम्राज्य कसे चालवले आणि त्याची तुलना आपण देवेंद्र फडणवीस आणि Eknath Shinde यांच्या आत्ताच्या महाराष्ट्राच्या नेतृत्वाशी कशी करू शकतो? चला, इतिहास आणि वर्तमान यांची तुलना करूया. तेव्हाचा काळ अठराव्या शतकातील मराठा साम्राज्याची अखेरची काळरात्र होती. पानिपतच्या युद्धानंतर मराठ्यांचे वर्चस्व कमी होत होते. याच कठीण काळात दोन नेत्यांनी मराठा साम्राज्याला नवसंजीवनी दिली. नाना फडणवीस एक कुशल मुत्सद्दी आणि राजकीय नेतृत्व करणारे व्यक्तिमत्व. महादजी शिंदे एक साहसी सेनानी, ज्यांनी मराठा साम्राज्याची ताकद दिल्लीपर्यंत पोहोचवली. तेव्हा त्यांनी एकत्र येऊन इंग्रज, निजाम आणि इतर शत्रूंच्या विरोधात मराठा साम्राज्य टिकवले. वीस वर्ष त्यांनी राजकीय आणि लष्करी पातळीवर एकत्र नेतृत्व केले. आताचा काळ. आता एकविसाव्या शतकात महाराष्ट्राच्या राजकारणात दोन नेत्यांची जोडी चर्चेत आहे. देवेंद्र फडणवीस, कुशल राजकीय खिळीबाजी, ज्यांनी भाजपला राज्याच्या राजकारणात बळकटी दिली. Eknath Shinde, शिवसेनेत बंडखोरी करून मुख्यमंत्री बनलेले एक प्रभावी नेते. आज त्यांची युती महाराष्ट्राच्या राजकीय स्थैर्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावत आहे. एका बाजूला देवेंद्र फडणवीस यांची मुत्सद्दी राजकारणाची हातोटी आणि दुसऱ्या बाजूला Eknath Shinde यांचे ग्रासरूट नेतृत्व. चला, आपण पाहूया नाना महादजी आणि देवेंद्र एकनाथ यांच्यातील साम्य आणि भिन्नता. साम्य: दोघेही जोड्या सत्तेचा समतोल राखण्यात कुशल आहेत. मुत्सद्दीपणा नाना आणि देवेंद्र आणि सामरिक नेतृत्व महादजी आणि एकनाथ यांचा समन्वय दिसतो. भिन्नता: नाना महादजींनी मराठा साम्राज्य वाचवले, तर देवेंद्र एकनाथ महाराष्ट्राच्या राजकीय स्थैर्यासाठी काम करत आहे. तेव्हा परकीय शक्तींचा सामना होता, आता आंतरराज्यीय आणि स्थानिक राजकीय आव्हाने आहेत. इतिहास आपल्याला काय शिकवतो? नेतृत्व हे केवळ सत्तेसाठी नसावे, तर लोकहितासाठी असावे. नाना आणि महादजींच्या काळात जसे लष्करी ताकद आणि मुत्सद्देगिरीचा समन्वय होता, तसेच आजच्या काळात राजकीय स्थैर्य आणि लोकहित यांचा विचार करणे गरजेचे आहे. मित्रांनो, नाना फडणवीस आणि महादजी शिंदे यांचे कार्य इतिहासाच्या पानात अजरामर आहे. तसेच आज देवेंद्र फडणवीस आणि Eknath Shinde यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राचा राजकीय प्रवास पुढे जात आहे. तुम्हाला हा विषय कसा वाटला? तुमचे मत आम्हाला कमेंट्समध्ये जरूर कळवा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.